कुणाची वाट बघत बसली ग? काय झालं ग?
काय नाही, तुमचीच वाट बघत बसली वा. माझा राघू कवा येतोय कवा येतोय म्हणून वाट बघत बसली. गवताचं गटूळ काढलंय.
आणि काय राघू आता झालाय गाडीवर.
हं, राघूला काय काम आहे? बर बायको एक एकटी आबत्ती आहे, तिला आपण करू लागावं जरा.
मग आता
काय आहे का तसलं काय याड?
आता हे काय दोघा तिघाच काम आहे का? एकटेच काम आहे ग?
आपण गवत एकटे एकट्याच आहे.
हं. काय बघते तिकडे सारखी तीनदा त्या चोरट्यावनी सारखी तिकडे काय बघते तू?
अहो हे कवा पिका बिकायचं, मला लय खा वाटायला लागली द्राक्षी व.
मग खा गे, मग तुला कोणी अडवलंय का? तुझीच बाग मालकीन तू.
अहो हे असली कच्चीच चिचवणी लागते, आंबाट झार. आता तर मऊ पडायला लागले
आता खा वाटतंय म्हणल्यावर खावा हो.
असलं काय बाई, मला लय खा वाटायला लागली.
हां खा की, काय झालं?
पण काय आता पुन्हा एकदम आल्या पुन्हा खा वाटते हो, पुन्हा एकदमच खायला आल्यावर काय.
हां मग आतापासूनच खायला चालू कर ग.
बरं जाऊ द्या. ही हे कसलं झालं तर घडवं, हे गचमुच झालं तर तुम्हाला मी थिनिंग करून घ्या म्हणलं होतं व बारक्यापणी होते तेव्हा.
अगं
तुमच्याने माणूसच त्या खोऱ्यात चंगटा नसेल बघा कोण, इतकं चिंगुटपणा करता, पैसे सोडायला नग म्हणताय का नाही?
मला
सारखा असं हाताकडून धरा पैसा.
मला वाटतं तू रिपोर्टर होती बी ती काही सगळ्या गावाची स्टोरी तुला माहीत आहे, हिस्ट्री माहीत आहे काही?
मग
हां सगळ्या गावात मी एकटाच आहे का?
हं तुमच्याने इथं कोणच नाही खोऱ्यात, तर कोण नाही बा.
हां काय कमी पडलं तुला?
हं?
काय कमी पडलं?
मला काय कमी पडलं नाही हो, पण ही तुमचे कर्तव्य होतं ना, तुम्ही बारक्यापणी थिनिंग करून घ्यावं.
हं.
हे आता कसलं गचमुच झाले तर घडी ही बघा हाय का कणसवणी,
अरे येड्या, ए ए येड्या ए, ती मऊ पडले आता, ती तसंच असतं ती गच. मग काय असं दीड दीड राहावं का त्यानं?
एवढं गच असतं तर शी हे असं बरं, हे असं बरं, ह्याला जरा फुगल्यावर जरा टारा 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 फुगा लागलाय माल, टारा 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 फुगा लागलाय माल बघा.
वजन बिजन कसं येत? कसं कसं
आणि हे आणि आता मनी सगळं चंबा लागले ती एका
टरा टरा तू बी फुगशील. ए तसंच असतं ती, त्याशिवाय वजन कसं यायचं?
आणि फुटल्यावर पण असं लागल्यावर हं असं गच झालं तर कणसावणी पाक
ए नसत नसत ते, मग त्याशिवाय वजन येत नाही का? टरा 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 गाडी भरली पाहिजे, टरा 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 टरा.
होय का?
हम्म.
आणि ही इकडे इजळायला लागले, ह्याला पातळ बांधायची राहिली ती, तुम्हाला पातळ आणा म्हणते मी.
अगं तू एक साडी दे नाही मला, तू एक साडी.
कुठले येतात कपाटातले देऊ का तुम्हाला? लय घेऊन दमला काय मला साड्या तुम्ही?
आप आपलीच बाग आहे.
नव तुम्ही साड्या मला घेऊन दमला काय? मीच लोकांनी लोकांनी नेसवलेल्या मी नेसती.
ए भिकारडीची बायको आहे काय तू? कुणाचे पट्ट्याचे पट्ट्याचे. हा भिकारी लेख नव्हतो तू.
पट्टीची पट्टी लेख ना भिकारीची बायको म्हणा, लेख आहे मस्त.
ए मी भिकारी नाही, तुझा बा भिकारी, तुझ्या आई भिकारी, तू आजची आता कसं राहत?
हम्म माझा बाप माझं बा नाही ना काही कमी केलं नाही मला. तुम्ही तुम्ही घेतली का साडी मला सांगा? तुम्ही साडी घेतली का मला आता पत्र? मी लोकांनी नेसवलेल्या साड्या नेसती.
मग असू दे कोणाचं तर काय, कोणाची का तू?
तर तुम्ही मग
हा ये ये.
तुम्ही कपाटातले नाही हे करायचे, कशाला घेताय त्यांना अजून?
हा
कपाटातले नाही आणायच्या तुम्ही.
हा
आ
काय झालं?
तुमचं नाव सांगतो, तुम्ही घर तोडताय म्हणून. कुणा बघा घर तोडताय तुम्ही?
ए ए ए
हा
आमची आमची बाग आहे, आम्ही कशा लोकांची बागात करतोय?
आमची बाग आमची आम्ही काय करू?
कोणाला विचारणार तुम्ही इथं घर तोडायला?
अहो आमचीच बाग आहे की.
ते लाटणं घेऊन कुठे चाललाय तू?
ते काय दोन चार घर तोडले तुम्ही एका वळीनं.
हा
लाटणं घेऊन कुठे चाललाय?
ते चालले जरा त्या सरदारातनं आणले ही लाटणं ओढा ट्रॅक्टर होता.
हा
हा
अजून तुमचा ऊस झाला नाही?
थांब थांब, मॅडमला सांगतो जरा लय बाहेर फिर लागलाय म्हणतो, जरा ध्यान दे म्हणतो.
सांगा की सांगा, हे काय बाहेर वडणी काय वडणी ला वडणी बांधा म्हणा वडणी.
निमित्त आहे म्हणतो, निमित्त चांगला चेचा लावतो घरी संध्याकाळी, चेचा लावतो.
हा सांगतो की अर्धी वर हाणले म्हणतो, घड पिशवीत घालून येणार म्हणतो ह्या गवताळ्या पिंड्यात.
नाही तो निमित्त चांगला चेचा लावतो मॅडम कोणा तुला.
नाही नाही सांगतो की त्या त्या बागायतदाराला फोन करून सांगतो, हे बाबा घर तोडले तुमच्या इकडे एवढं घर नाही तर तुझं बघ किती घर तोडले तर.
होय होय मॅडम तुमचं ऐकायची त्या काय? हा गवत.
आम्हाला आम्ही तर.
हा कसलं मला काय काय लिहिले का नाव अंगावर?
आज काय सुट्टी आहे का काय?
हा हा सुट्टी आहे जरा ह्याची शिवजयंतीची.
सुट्टी आहे का काय आज? घरचं काम आहे म्हणून राहायला. हा
नाही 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 घरचं काम नाही,
अहो
तिथं काय तर आपलं
शिवाय शिवाजी महाराज जयंती आहे.
शिवजयंती घ्या, तुमच्या तर ध्यानात आहे का?
शिवजयंती संध्याकाळी आपण जाय नाचायला.
संध्याकाळी काय आता दिवसभर लागला सकाळी
ए उड्या मारायला चांगल्या.
तुम्हाला येतं का नाचायला?
पाया पडून आलोय की.
मग आपण दोघंच उड्या हाणू चांगल्या बार.
नाचा येतं का तुम्हाला?
काय नाचा येतं काय
<laughs>
आज एकोणीस फेब्रुवारी आहे, तुमच्या तर ध्यानात आहे का शिवजयंती?
हाय की मुद्दाम म्हणलं.
कुठलं शिवजयंती काय?
होय.
मी सकाळपासून सकाळ सकाळपासून ही घर तोडले ते काय शिवजयंती मुहूर्तावर.
स्पीकर ऐकू येत नाही का? सकाळपासून ऐकू येते. <laughs>
अहो हे खायला बी आलं नाही, पण तोडून तर काय करता, वाटव करायचं.
हा बघा या आता मालक आता हुमेला ही करते बघा, मारते आता ते का लाकडाला
मारू हेलच मारू, मी तर नाही बाबा, मी हात चो लावणार रे बाबा याला.
होय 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 तुम्हीच हात लावलाय, मी कुठे लावते.
जातो काय करायचं मावळा.
जावा जात पण संध्याकाळी बघ आता मजा जाय तुझी आता. <laughs>
त्यांची बायको नाही करत आगाऊपणा, ती समजूतदार आहे माहिती आहे तुमच्या असं उंडी घेऊन फिरत नाही ती कामाशी.
कामाच येते अगं.
होय तर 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 बर तुम्ही ही इकडे इकडे ही नाही केली असती तर एवढं मनी हातरून झालं असतं बघा ती.
तुला सांगून काय चालतंय सगळ्या गोष्टी सांग बरं. हा हा काय
अव मन्यागानीच आपण हे केलं, हे औषध सोडले आणि सोडले व
अगं तुझी म्हणते ना मला बोंबलं हिंडतोय सकाळ धरणं मी, तू घरी आहे भाकऱ्या बुडवतीये, तू एकट्याने केले पट्ट्याने हे सगळं तिने.
सकाळ धरणं मी काय सगळं गा नव नव ए ऐका की, ऐका तर माझा आधी.
किती पाहिल्यात म्हणे बघ ही, थांब थांब, हे किती म्हणे पाहिल्यात बघ पट्ट्यानं.
हा काय सकाळ धरणं काय गाव जेवण घातलं काय मी?
आ तू आलीच, तू आली का इथं बागत?
गाव जेवण घातलं काय? सकाळ धरणं भाकरी करताय म्हणते म्हणताय. हा
मी माझं काम करून गेलो ना, तुझी मला सारखी बोंबलती ना, तू बोंबलं हिंडतोय बोंब. ह्या दोन वेळी मी केलं खोटा का बघ, लाईव्ह आहे सगळं.
लाईव्ह आहे.
हा बघ म्हणे.
आणि ही अव सोन्यासारखं म्हणे तर सगळं आपण आता पाडायला लागलोय.
मग तू आता आत तू कालवा करते की नाही?
आता पाडायच्या पेक्षा बारक्यापणी पाडला असतं तर जीव एवढा तळतळ केला नसता हो. आता ही मोठं लाट म्हणी झाले तर मऊ पडायला लागले तर, आणि आता असं पाडायचं घड म्हणले, घडातलं म्हणी म्हणल्यावर पाड वाटते ना सांगा.
ते नको असलं तर काढावं लागतं. हां
ही किती वाटोळ होत आहे, चांगलं चार पाच किरेट तर वाटोळ होत असेल ही म्हणी, माहित आहे सगळ्या बागाची काढ.
मग ते नको असलं तर काढावं लागत असतं ते.
पण त्या आधी बारक्यापणी पाकळ्या उडवल्या असते तर, बारक्यापणी पाकळ्या जर उडवल्या असते तर काय वाटलं नसतं मग.
चल लय बोल नको,
हा ही जळायला लागले तर म्हणे ही असलं
तेवढं होतच असतं सगळं. जा फायद्यात आल्यावर शेतकरी कुठं जाईल की? अमेरिकेत जाईल की?
ह्या मन्या गणेश रगत वाकले आणि ठेम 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 रगत वाकले.
तुला हाय का रक्त तर हाय?
कुठलं पाणी भरलंय माझ्या अंगात.
<laughs> चल अगं काय तरी कसं केलंय पट्ट्यानं सगळं.
हम्म.
तो आता रे बघ हाय काय कुठंही असं एवढं पाहिजे असतं का? आता मऊ पडलंय त्यामुळे ते पॅक होतच असतं. बघ कसं आहे, कशी आहे बाग, कशी आहे बाग, कशी आहे बाग, कशी आहे बाग, कशी आहे बाग.
तर दोन नमुने देता.
ऐ
लय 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 एकच नंबर आहे तुमची बाग.
कुई कसं दिसतंय.
बघा ही ही गोल्ट बघा कसं दिसतंय, गोल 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 मऊ पडले बघा.
एका दोन झाडाची इथं मध्येच.
सुपरची बी आहे ती, माणिक चमन बी आहे आणि गोल्ट बी आहे. कसं का तुम्ही बाग अशी लावली तर
कशी दिसते बाग, कशी दिसते बाग, कशी दिसते.
लय वाट दिसली मालकाने जपली तशी तर.
मग
आम्ही करून करून गेलो कुठं.
तू येतच नाही तर तू मला सांग भांडायला येते नुसती.
तुम्हीच करताय सगळं.
तू मला भांडायला येते फक्त.
मला बा ज्या बाना दिला ना बेड तिथं झोपती.
मला वाटतंय तुझा जन्म बोंबलाय महिन्यात झालता का शिमग्याला?
बा बा शिमग्यात शिमग्या आता आला बा शिमगा.
शिमग्याला मग शिमग्याला जन्म दी का तो?
शिमग्याच्या महिन्यात जलमले त्यामुळं शिमगा करते सारखा.
मी व्हॅलेंटाईन जन्मलो होतो.
हो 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 त्यानंच व्हॅलेंटाईन डे केला काय त्याशी साजरा. आलेला तर माहिती होता का, म्हणून विश केलं काय मला मग.
मग आविष्कारला काय तू त्या लेवलची तर आहे का आविष्कारला?
ए माझी लेवल कशाला काढायला लागलाय?
मग त्याला लागतं गुण उधळायला चांगलं. रोज वाचा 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 भांडणं केलं
माझ्यात कमी येतं काय? माझ्यात कुठून कुठून भरले तो गुण.
नाही, वास वाचा वाचा केल्यावर कसं हे होईल?
माझ्यात भरलेत कुठून कुठून.
बस चल, तुझ्यासाठी मी गाडी घेऊन आलो न्यायला तुला. चल.
आला असाल की आता दिवस मावताना गवत न्यायला आले की काय म्हणणार आहे ती बायको, काय म्हणत नाही ना, म्हणून आला असाल लगेच गाडी घेऊन.
हम्म. मग बरं कशी दिसते बाग मला सांग.
बघ आता राबले म्हणल्यावर एकच नंबर येणार हे. आम्ही रोज येळभर त्यातच आहे ना, त्यामुळे छानपैकी येणार मस्त.
अगं मोठं बोलायला जरा त्याला लिमिट असतं ग.
काय मोठं बोली सांगा की मग मी राबत नाही.
हां मी रोज राबते म्हण. कवा येते भाकऱ्या उडवून बारा वाजता येते तो आणि जाते चार वाजता.
चार वाजता जाते म्हणजे शेरडांचं बघायला लागते चार वाजता.
हम्म.
एक तासभर तर ना ग शेरडांना गवत पाणी काय तर बघायचं करायचं.
हम्म.
तिथनं झालं
मी लाईट आली बाराला घेते येत असतो औषध सोडायचं.
किंवा संध्याकाळचं संध्याकाळचं ते तुमचं काम तुम्ही करा की, आमचं आम्ही करतोय की आमचं आमचं काम.
एक वाजता दीड वाजता सुद्धा येतो कधी कधी, आज संध्याकाळच्या लाईट असलं. मग तुझं काम तू कर घेऊन, मग का बोंबलते तू?
काम बोलते म्हणजे एका रोजच तुम्हाला औषध सोडायचं असतं.
हां फवारायचं.
फवारायचं बी आता बंद झालं की का आम्ही येत नाही.
हा हा मला सांग, मला सांग,
तुम्ही फवारताय, आम्ही औषध हलवतोय, नळी वडतोय, नळी चिमली की अजून चार शिव्या द्यायच्या, नळ चार शिव्या द्यायच्या अजून.
औषध औषध आणायचं ते पैसे कुठून आणायचं? प पैसे कुठून आणायचं? अगं तुझ्या पान दबडी दाखवत नाही कवा नडी आडीला तर द्यावं की जरा.
देऊन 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 पाक ही झालं की माहित नाही तर काय दिलेलं कवा दिलं.
कवा दिलं
कशाला लागला उगा आता तोंड खवळाय माझं ग बसा घेऊ.
तुझं तोंड सदा तसलंच आहे, सदा सदा घ्यायचं आहे. बरं ते उचल चल.
शुगर कसला झाला बा मोठा आला किती केवढा नंबर आहे,
अगं त्याला कोणी कोणी केलेलं औषध पाणी हाय देख ना तुझ्यासारखंच आहे.
किती भांडण माझ्यासारखंच असणार.
होय का? हां हां मी काय म्हणतोय, तुम्ही दोघी बहिणी बहिणी, हं?
हं.
ती एवढी ही आहे, तू कशी दिसते?
बहिणी बहिणी असलं तर पण जरा फरक आहे ना.
हं?
ती शहरात आहे, मी रानात आहे.
काय ती प्रतिमा, काय ती इमेज, काय ती बोलणं आणि काय तू आडानं ठोकळा नुसता रानटी
आडान ठोकळच माझं आवडतंय माहित आहे का?
रानगट्ट्या नुसता रानगट्ट्या.
<laughs> माझा अडाणपणाच आवडतोय लोकांना.
ते जंगलातला गवा असतो गवा.
लोकांना अडाणीपणाच आवडतोय माझा. व शहरातली शुद्ध भाषा काय नाही कशी आलो गेलो.
अ,
आमचं गावठी भाषा बघा कशी. इतकी का गो जाती का ग म्हणलं की नाही काय झालं की अरे पण बघतोय माणूस.
असं आहे.
माझ्या युट्यूब माणसाला सगळ्यांना तसलेच आवडते माझी भाषा बा आवडते सगळ्यांना.
बरं मला काय म्हण पण काय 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 ते काय ते बोलणं काय.
तुम्ही आता बास करता का?
बरं चल बाई चल.
तुमचा चेहरा बोळा आणि लपडी सोळा लागली व्हायला.